नमस्कार मैत्रिणींनो, आज हा तिसरा पॅटर्न आहे. वेगवेगळे पॅटर्न डिझाईन पंधरा दिवस मी घेऊन येणार आहे. ज्यांना ज्यांना rangoli mat शिकायची आहे त्यांनी चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की पुढचा पॅटर्न तुम्हाला छान पाहायला मिळेल. पुढचा पॅटर्न हा फेदर उलनपासून तोरण कसे बनवायचे ते आहे. उद्या मी ते दाखवणार आहे. हा पॅटर्न बनवून झाल्यावर खूपच सुंदर दिसतो. तुम्हाला कशा पद्धतीने रांगोळी पॅटर्न हवा आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी पुढचा पॅटर्न तसा घेऊन येईल. झटपट होईल अशी rangoli mat आहे ही आणि हे कॅनव्हासवरती बनवलेली आहे. प्रथम त्याचं माप घेऊन कट करून घेतलं आणि नंतर ते जसं पॅटर्न बनवायचं तशी आखणी करून अशा पद्धतीने तयार करून घेतलं. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.